हाय सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी आणि माझं बाळ असं आहे. तर खूप दिवस झाले प्रयत्न चालू होते की vlog बनवायचा बनवायचा बनवायचा, पण काय मुहूर्त लागत नव्हता, आयडिया वगैरे काही नव्हतं त्यामुळे. पण म्हटलं आता सुरुवात करूयाच की कसं का होईना, काय होईल ते होईल. हे आणि हा माझा पहिलाच vlog आहे आणि मी सुरुवात जी करते माझ्या vlogची ती माझ्या अंकितच्या शाळेपासूनच करते. आता 23 जूनपासून त्याची शाळा चालूच होईल. तर आज parent's meeting होती, तर मी parent's मीटिंगला त्याला घेऊन गेली होती. आम्ही जाऊन आलो. तो काय घरी राहत नव्हता म्हणून मी त्याला घेऊन गेली. तो काही त्यांनी गोंधळ वगैरे घातला नाही, तो शांत बसला होता तिथे. तर पहिल्या मीटिंगमध्येच त्यांनी आम्हाला फक्त nursery, junior, senior, KG ह्याबद्दल फक्त थोडक्यात माहिती दिली की त्यांचे सुरुवातीचे पिरियड्स कसे असतील, किती तास असतील, किती वेळ असणार किंवा काय. सुरुवातीला मुलं भरपूर रडतात, त्याबद्दल. माझा अंकित तर रडणार नाही, कारण की लास्ट इयरला तो खूप रडला होता नर्सरीला. एवढा रडला म्हणजे एक दोन आठवडे तरी तो रडत होता. तर माझे पप्पाच त्याला घेऊन जायचे सुरुवात सोडायला त्याला शाळेमध्ये. मग त्यांच्यामुळे तो जायला लागला, ते म्हणजे रुळला तिथे. आणि शाळेमध्ये कसं तिथे टॉईज वगैरे असतात, खेळणी वगैरे असतात, त्यामुळे तो नंतर हळूहळू त्याला तिथे आवडायला लागलं. आणि नंतर मेन म्हणजे टीचर निघताना कधी कधी चॉकलेट्स पण द्यायची, त्यामुळे मग अजून चॉकलेट मिळते म्हणून तो शाळेत वगैरे जायचा. चॉकलेटसाठी लहान मुलं सगळं सगळं काय करतात. तसंच माझा एक अंकित आहे, तो जात होता. आणि आता काय म्हणजे त्याला सवय झाली, म्हणजे सुट्टी असेल तरी तो मला विचारायचं, मम्मी आज शाळेत नाही का जायचं असं. तर मग त्याला तेव्हा समजावायला लागायचं की बाबा हा आज सुट्टी आहे किंवा काय सॅटर्डे आहे, आज सुट्टी आहे, असं त्याला समजावं लागायचं. तेव्हा तो शांत बसायचा. त्यामुळे आता मला ह्या वर्षी तरी काय टेन्शन नाही जास्त त्याचं की तो शाळेत नाही जाणार याचं. तर parent's मीटिंगमध्ये त्यांनी आम्हाला काही त्यांचे बुक्स दिले, शाळेतूनच दिले त्यांनी. तर ही कलरफुलची क्राफ्ट बुक मिळाली त्याला, कलर बुक मिळाली आहे, ड्रॉइंग बुक म्हणजे. आणि ही क्राफ्ट बुक आहे हस्तकलेची. आणि ही पिक्चर्स म्हणजे जनरल नॉलेज आहेत विथ पिक्चर्स, म्हणजे चित्र आणि काही त्यांची नावं वगैरे आहेत ही. त्याच्यामध्ये ज्युनियर म्हटल्यावरती थोडा अभ्यासक्रम त्यांचा ह्या वर्षी वाढलेला आहे. पुन्हा ही नंबर्सची बुक आहे, 1 to 50पर्यंत ज्युनियरला आहे त्यांच्या शाळेमध्ये. लास्ट इयरला फक्त 1 to 20च होते. आणि हे आहेत अल्फाबेट्स आहेत, तो कॅपिटल टू स्मॉल. लास्ट इयरला फक्त त्यांना कॅपिटलच होते, ह्या वर्षी स्मॉल आहे त्यांना. आता लास्ट इयरला तर त्याला पेन्सिल वगैरे एवढी पकडायला येत नव्हती, पण मी सुट्टीमध्ये त्याच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली, तर तो बऱ्यापैकी पेन्सिल पकडतोय. मग बघू आता पुढे काय होते ते. आणि ही रॅम्सची बुक आहे, ही रॅम्सची बुक आहे फक्त एवढी अशी. तर ही छोटी अशी छान मिळाली ह्या वर्षी, त्यामुळे ठीक आहे. आणि शाळेचे कपडे हे त्यांना असे आहेत. ही पॅन्ट आहे आणि हे असं टी शर्ट आहे वरती. लास्ट इयरला जो टी शर्ट होता त्याचा कपडा जाड होता, हा जरा वेगळाच आहे, नायलॉनचा आहे काहीतरी.
तो आहे, छान आहे हा कपडा. आणि सँडल मी त्याला ही डीमार्टमधून घेतलेली आहे. मी शॉर्टमध्ये पण एक video पाठ केलेला आहे ते शॉपिंगचा आमच्या डीमार्टच्या, त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे. ही अशी सँडल मी त्याला घेतलेली. आणि मी सगळ्यांना सांगेन की लहान मुलांना सध्या हीच सँडल बरी पडते, कारण की त्या राऊंड शेपमध्ये ज्या आपण घेतो त्याच्यामध्ये ते बारीक बारीक किडे वगैरे काय जाऊन बसतात. आपण म्हणजे मी इन्स्टाला तर बघितलेले आहे, त्या मुलींना असे साप वगैरे चावलेले, ते आतमध्ये जाऊन बसतात ते साप वगैरे, किंवा काय किडे वगैरे गोम वगैरे असतील तर ते मला तर जाम भीती वाटते गोमीची वगैरे. त्यामुळे मी तर माझ्या मुलाला हेच घेतले सँडल, किंवा रिस्क नको. म्हणजे गावच्या ठिकाणी त्या गोष्टी घडत असतील, पण मुंबईच्या ठिकाणी पण कशाला आपण रिस्क वगैरे घ्यायची, काय जाऊन बसलेच किंवा काय, लहान मुलांचं काय सांगू शकत नाही, घेतात डायरेक्ट सँडल घालतात. पण ही कसं आपण घातली पायामध्ये, येताना कुठं बाहेर पायावरती पाणी घेतलं तरी सगळं काही निघून जातं आणि पाय मोकळे राहतात ते. म्हणजे शूज वगैरे पण घालण्यापेक्षा शूजमध्ये कसं पाण्याने ते हे होतं, ते पाय पूर्ण ओले ओले होऊन जातात आणि खराब होतात ते. त्यामुळे ना मला तरी हेच बरे पडले सँडल होते. आणि नखांमध्ये माती वगैरे पण जात नाही, काय पाणी वगैरे घेतलं आपण तर ते निघून जाते माती वगैरे. आणि हे लेबल्स घेतलेले आहेत, त्याचा लेबल्स लावायची गरज नाही आहे, पण त्याला आवडले म्हणून त्यांनी घेतले, कारण की एक शेजारची बाई घेत होती तर म्हटलं तो पण मला पण हेच घे म्हणून मग घेतलं त्याला हे. त्याचा काही यूज नाही आहे त्याचा. आणि हे घेतलेत ट्रान्सपरंट कवर घेतलेत, म्हणजे कसं मुलांना ते बघून लगेच आपल्याला कळणार की हे बुक्स कुठली आहेत किंवा काय. आणि हे बुक्स नंतर लागणार आहेत त्यांना शाळेमध्ये, त्यामुळे मग मी हे त्यांनी सांगितलं की हेच कवर घ्या म्हणून, म्हणून मग मी हेच कवर घेतलं त्याला. आणि शाळेत जाताना तर काय रेनकोट आहे त्याला, आणि छत्री पण त्यांनी घेतलेलीच आहे सध्या, त्यामुळे ऐकत नव्हता. हा रेनकोट आहे त्याचा स्पायडरमॅनचा, स्पायडरमॅन त्याला खूप आवडतो, त्यामुळे रेनकोट हा आधीच आम्ही घेतलेला होता. त्याला स्पायडरमॅन खूप आवडतो. छत्री पण त्याची स्पायडरमॅनचीच आहे. आता तो इथे नाही आहे तरी ठेवली आहे खाली, तुम्हाला नेक्स्ट टाईम मी दाखवेन ती. तर अशा प्रकारे ही आमची आजची parent's meeting झाली आणि छान आहे शाळा वगैरे पण त्याची, जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे, जवळच टाकले.